हळद आणि मीठ लागलं पाहिजे चिकनला, असं करून घ्यायचे. खूप छान असं दिसते आणि बघूनच असं जिभेला पाणी येते मित्रांनो खरं खायला. बघा, चांगला असं तुका तांदूळ देऊन घेते आणि त्याचा कलर पण बघा असं पिवळा पिवळाच निघतोय आहे की नाही रे. आणि फक्त मित्रांनो आता आहारावरच आपण उमायला ठेवणार आहे की नाही तुका, वरतून झाकण ठेवून. नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि मित्रांनो आज आपण आलोय तुकाकडं. मित्रांनो भाचा आहे माझा तुका आणि तो स्पेशल आज आपल्यासाठी biryani बनवणार आहे आणि chicken biryani बनवणार आहे. तर बघूया आता तो chicken biryani कशी बनवते.
कधी chicken biryani बनते?
पुढे पुढे व्हिडिओमध्ये बघायला तुम्हाला भेटेल की आज तुका कशी chicken biryani. बघा कांदा वगैरे तर आपण कापायला घेतलाय आणि बघा तुकानी कांदा तर कापायला घेतलाय. फर्स्ट आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे. किती एवढे 3 घेतलेत का?
4-5.
4-5 कांदे आहेत बघा. एवढे 4-5 कांदे आता आपण कापून घेऊ. बिर्याणीला जास्त कांदा लागणार आहे. किती किलोचं? किती?
1 किलो.
1 किलो चिकनची biryani बनवणार आहे. तर 1 किलो चिकनसाठी आपल्याला 1 किलो तांदूळ पण लागतील आहे की नाही का. इकडं कांदा कापते आणि सार्थक हे कांदा पूर्ण असं वेगवेगळा करून घेते बघा. स्लाईस कांदा आणि मसाल्यामध्ये तुका biryani बनवणार आहे. आता बघूया. आणि हे बघा तुकाने तर बनवायला घेतले. तर मित्रांनो पहिल्यांदा तो बोलतोय की कांदा वगैरे असं चांगला फ्राय करून नंतर chicken उमवून घ्यायचं ना रे, उमून घ्यायचं आणि नंतर मसाले टाकून मग बघूया आता पुढं पुढं कसं बनवते. फर्स्ट तर त्यांनी कांदा टाकून घेतलाय आणि चांगला असं परतून घेणार आहे. आणि तेल पण आणले बघा, तेल पण त्यामध्ये नंतर टाकायचे. मी chicken उमून झाल्यानंतर ना नंतर तो बनवणार आहे. तर मी पण त्याला पहिल्यांदाच बघतो आता biryani बनवताना. आणि मित्रांनो आज आपल्याला तुकाच्या हातची चुलीवरील chicken biryani खायला भेटणार आहे. आणि बघा कांदा छान असा लाल होऊन दिला तुकानी आणि नंतर वरून तेल टाकून घेते बघा. तेल चांगलं असं कांदा लाल झाल्यावरच टाकून घ्यायचे, प्रमाणानुसार टाकते बघा.
तो नाही आणलं काय?
थोडंसं तेल ठेवले त्यांनी, थोडं टाकून घेतले. आणि याच्यामध्ये आता फर्स्ट तर आपण chicken उमवून घ्यायचं तो म्हणतोय. 1 किलो chicken तुका घेऊन आलाय आणि chicken धुवून वगैरे त्यांनी घेतले आणि हळद आणि मीठ घेतले बघा त्यांनी. ते आता त्यामध्ये मिक्स करून घेतोय पहिल्यांदा. इकडे कांदा तोपर्यंत चांगला असा लाल होतोय, तेल पण आपण टाकून घेतले. तोपर्यंत हे पूर्ण chicken चांगलं असं मिक्स करून घेणार आहे हळद आणि मिठामध्ये, आहे की नाही तुका.
आई कधी?
हे बघा असं एक जीव करून घ्यायचे, पूर्ण मसाला लागला पाहिजे त्याला, आपला हळद आणि मीठ लागलं पाहिजे चिकनला, असं करून घ्यायचे. आणि हे बघा कांदा पण कसला असा लाल असं झालाय. आणि आता आपण chicken जे आहे ते chicken पण टाकून घेतोय तुका. आणि हे बघा पूर्ण chicken असं कांद्यामध्ये हलवून घ्यायचे, हळद आणि मीठ लावलेलं. आणि पूर्ण हे बघा तर मिक्स करून घेतले.
हे बघा chicken चांगलं असं फ्राय करून घेतलंय आणि आता याच्यावर झाकण ठेवणार आहे तुका, आहे का नाही? म्हणजे उमून द्यायचं असं चांगलं असं.
5-10 मिनिटं उमून द्यायचं.
हा, 5-10 मिनटं असं उमून देऊया आणि नंतर तोपर्यंत मसाले आणि आपण राईस पण काढून घेऊया. आणि हे बघा तुका मसाले पण घेऊन आलाय. आणि हा जो तांदूळ आहे मित्रांनो, हा अनारकली तांदूळ आहे. या अनारकली तांदळाची biryani आज आपल्याला खायला भेटणार आहे. तर तुकाने घेऊन आलाय. कसं किलो आहे तुका हा तांदूळ मार्केटला?
60 रुपये.
60 रुपये किलो आहे मित्रांनो हा अनारकली तांदूळ. आणि मसाले बघा, खडा मसाला आणलाय, त्यानंतर मीठ मसाला म्हणजे हा मटन मसाला आहे, त्यानंतर एव्हरेस्टचा biryani मसाला आहे, त्यानंतर लसूण पेस्ट आणि हा chicken मसाला पण त्याने आणलाय. आणि इकडं घरगुती मसाला, कांदा मसाला, त्यानंतर हा तिखट मसाला आणि तो संडे मसाला.
घरगुती.
तर मित्रांनो एवढे सारे मसाले आपण biryani बनवण्यासाठी घेणार आहे. 1 किलो chicken आणि 1 किलो हे अनारकली तांदूळ. तर chicken तर आपलं उमतं इथं, chicken उमून झालं की नंतर आपण बनवायला पण घेणार आहे. तोपर्यंत सगळे मसाले वगैरे आपण काढून या पुड्यांमधले फाडून घेऊया. आणि बघा झाकण तर काढून घेतले, आपण बघूया chicken पण चांगलं असं उमून झालंय आहे का नाही, पण अजून वेळ लागेल थोडा आहे ना.
थोडं
एक 5 मिनटं ठेवलेलं, अजून एक 5 मिनटं ठेवूया आपण आणि नंतर आपण बनवायला घेऊया. दुसऱ्या भांड्यामध्ये काढून नंतर त्याला परत फोडणी द्यायची आपल्याला. आणि थोड्या थोड्या वेळाने असं chicken थोडं हलवत राहायचं, कारण खाली लागणार नाही असं त्यासाठी.
झालंय आता.
आणि झालंय वाटतं आहे की नाही रे?
काढून घ्यायचं.
हां, आता काढून घ्यायचं ना. आणि आता आपण बघा ही परात आहे, ह्या परातीमध्ये chicken काढून घेणार आहे. इकडं मसाले तर काढून घेतले, अनारकली तांदूळ पण काढून घेतले. हे बघा chicken आपण इकडं डिश आहे एक परात, त्या परातीमध्ये काढून घेऊया.
ती तेल आहे ना दोराडे, ती काय म्हणली खालून कमी केला ना तरी होईल.
तर ते हळद आणि मिठामध्ये फ्राय केलं आहे तेलामध्ये आणि कांद्यामध्ये, तरी पण वास एवढा भारी सुटला आहे, खतरनाक मस्त असा. आणि पुन्हा एकदा मीठ तुकानी मसाल्यामध्ये थोडंसं मीठ पण घेतलंय, मीठ टाकलं होतं तरी पण, कारण की तांदळाला जास्त मीठ लागतं. 1 किलो तांदूळ आहे मित्रांनो हा अनारकली. तर चला परत एकदा तुका आता फोडणी देणार ना रे. chicken तर इकडं काढून घेतले आणि बघा त्याच टोपामध्ये तुका परत तेल टाकून घेते. आणि आता biryani बनवायला पण त्यांनी घेतली.
आलं लसूण.
हां, अद्रक पेस्ट
cooking चालू आहे ना.
आणि बघा चांगलं असे अद्रक पेस्ट हलवून घ्यायची.
होय, काय करतोय?
हा.
biryani?
काय करणार आहे biryani?
तू आचारी पण टाईट आहे रे. इकडल्या वर तुला द्यायला लागते सगळ्या.
आणि खडा मसाला बघा जो आणला होता ते पूर्ण खडा मसाला टाकून घेतो का.
व्हिडिओ बनवायचे बाबा.
खडा मसाला टाकल्याच्या नंतरला मग chicken वगैरे काय टाकतं ते टाकून घ्या.
हा हा
तोपर्यंत मी येतो घेऊन, हा का तुकाराम?
बरं.
तर खडा मसाला पण चांगला असा फ्राय करून घ्यायचा आहे. आणि नंतर जे मसाले मित्रांनो आपण काढून घेतलेले ते पूर्ण मसाले सांगितले मगाशी त्याप्रमाणे सगळे एकदम टाकून घेतले तुकाने आणि ते पण तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. आणि हे बघा असं तेलामध्ये असं मस्त असं सगळे मसाले फ्राय करून घेतोय तुका. आणि मस्त फ्राय करून झाल्यावर, कारण की आपण चुलीवर बनवतोय मित्रांनो, त्यामुळे पटपट प्रोसिजर आपल्याला करावी लागते, कारण की मागं फाटे घेण्यापेक्षा लवकर केलं तर मसाला वगैरे जळणार नाही. तर चला आता मसाले तर फ्राय झालेत आणि हे जे chicken आपण काढलं होतं परातीमध्ये हे परत आता त्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे, उमून घेतलेले chicken.
chicken टाकू.
वरील त्या.
ओके. आणि तुका थोडं पाणी पण घेतोय बघा, ही मसाला माखला होता परातीमध्ये, तो मसाला पण चिकनमध्ये टाकून घेणार आहे. आणि पूर्ण हे chicken फ्राय करून असं घ्यायचे मसाल्यामध्ये. बघा chicken पण कसं झालं खूप छान असं दिसते आणि बघूनच असं जिभेला पाणी येते मित्रांनो खरं खाण्यासाठी. तुका अनारकली तांदूळ काढून घेतोय आणि तांदूळ पण बघा कसला भारी मित्रांनो, असे लांब लांब बासमती सारखंच आहे, पण हा वेगळाच लाल असं दिसतोय. आणि हे बघा चांगलं तांदूळ स्वच्छ असं धुवून घेऊया आपण पहिल्यांदा. हे बघा जे chicken आपण फ्राय करून घेतलेलं त्यामध्ये नंतर तांदूळ पण धुवून तुका टाकून घेतोय. पूर्ण तांदूळ टाकायचा आहे, पूर्ण तांदूळ आपण टाकून घेऊया. आणि बघा पूर्ण तांदूळ पण हलवून घ्यायचे आणि नंतर प्रमाणानुसार आपण पाणी पण त्यामध्ये टाकून घ्यायचे ना तुका पाणी पण टाकून घेणार आहे.
पण
पेस्ट तर आपण पहिल्यांदा हलवून घेऊया तांदूळ आणि पाणी पण टाकून घेऊया. बघा तर हा तांदूळ फुगतो थोडा आहे ना, त्यासाठी थोडं प्रमाण धरून पाणी टाकून घ्यायचे. टाका थोडं पाणी तर टाकून झाले मित्रांनो. आता आपण वरून झाकण ठेवून चांगली अशी उकळी येऊन देणार आहे आणि नंतर बघूया biryani आपली कशी होते. झाकण पण ठेवून घेऊया आणि उकळी आल्यानंतर आता बघूया नंतर biryani आपली होणारच आहे तयार पुढं पुढं. बघा तुका बघतोय आणि थोडी थोडी मित्रांनो उकळी पण आली आहे. हे बघा हलवायला लागेल, बघ बरं थोडी नॉर्मली हलवून पण घेतोय तुका.
हलवायला लागणार. बघ खाली लागला नॉर्मल भात बघ.
भात पण बघा नाही शिजला अजून, एवढ्या पाण्यामध्ये शिजणार आहे आरामशीर, आहे की नाही. मग आता आपल्याला झाकण नाही ठेवायचे, पूर्ण अशीच उकळी येऊन द्यायची आणि उकळी आल्यानंतर पूर्ण असा आटायला आला भात की नंतर आपण उमायलासाठी झाकण ठेवणार आहे. आणि बघा भात पण कसा असा उमून झालाय आणि शिजून पण झालाय, तुका खाली लागू नये म्हणून थोडंसं नॉर्मली हलवून घेते biryani.
आहे का नाही? आणि कोथिंबीर पण घेऊन आलो बघा हातामध्ये. नंतर कोथिंबीर पण टाकणार आहे त्यामध्ये. ओके, झाले बरं. वास तर एकदम भारी असं सुटलाय बघा. आणि तुकाने कोथिंबीर वगैरे आणली का आपण हातामध्ये, ती वरून टाकून घेतोय. आणि फक्त मित्रांनो आता आहारावरच आपण उमायला ठेवणार आहे, की नाही तुका, वरतून झाकण ठेवून. आणि बघा झाकण पण घेतोय. आणि आता एक 5 मिनटं 10 मिनटं आपण ठेवूया आहारावरच. बघा आहार पण उकरून घेतोय तुका, जाळ नाही करायचा अजिबात, फक्त आहार ठेवायचा आहे, आहारावरच उमून द्यायचे. हे बघा आहार पण बघा झाले, राख झाली डायरेक्ट आहाराची. आणि आपण biryani पण बघूया. वाव, कसली भारी अशी मित्रांनो biryani दिसते आणि वास असला गम मस्त असा आला. आता आपण वाढून घेऊया जेवायलासाठी. आणि हे बघा biryani तर भारी झाली मित्रांनो. आता खायला पण घेतोय, सोनू वाढून देते आपल्याला खायलासाठी. चला चला जेवून घ्या. हे बघा ताटामध्ये वाढून घेतोय आपण. मित्रांनो सार्थकने तर biryani स्टार्ट केली खायला. कशी झाली रे? चांगली झाली का तिखट आळणी काही नाही? आणि मित्रांनो मी पण biryani खाऊन बघितली, खरंच खूपच जबरदस्त अशी टेस्टी झाली. मला वाटलं नव्हतं तुका अशी biryani बनवत, पण खरंच खूप छान अशी झाली. जशी आपण हॉटेलमध्ये वगैरे खातो त्याच्यापेक्षा पण भारी घरची biryani कधी पण चांगलीच म्हणता येईल. आणि चुलीवरची आहे त्यामुळं तर अजूनच टेस्ट भारी लागते. तर आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी मित्रांनो स्टॉप करणार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much, good night.